1 मे 1960 ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेसच महाराष्ट्र राज्यामधून विदर्भ राज्य वेगळे निर्माण झाले पाहिजे ही मागणी जोर धरून होती आणि हा मुद्दा वारंवार चर्चेत येताना दिसतो. मग खरंच महाराष्ट्रामधून विदर्भ राज्य निर्माण झालं तर विदर्भाला त्याचा फायदा होईल की तोटा? विदर्भ राज्य जर वेगळे निर्माण झाले तर नक्कीच तिथल्या स्थानिक विकासावर लक्ष केंद्रित होईल आणि विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांचा विकास हा वेगाने होऊ शकेल. विदर्भात कोळसा, खनिज, जंगल आणि जलनिर्मितीचे प्रकल्प आहेत. स्वतंत्र राज्य निर्माण झाल्यास तेथील नैसर्गिक संसाधनाचा उपयोग थेट स्थानिक विकासासाठी करता येईल. विदर्भ शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे. स्वतंत्र राज्य निर्माण झाल्यास शेतीची धोरणे हे शेतकऱ्यांच्या गरजेनुसार ठरवली जाऊ शकतात. विदर्भाचे केंद्र नागपूर असल्यामुळे शासकीय निर्णय हे जलद होतील. आता मुंबई आणि पुण्यापर्यंत धावपळ करावी लागणार नाही. नागपूर हे मोठे शैक्षणिक, औद्योगिक आणि भौगोलिकदृष्ट्या मध्यभागी असलेले शहर आहे. म्हणून स्वतंत्र राज्याची राजधानी झाल्यास नागपूरचे महत्त्व हे प्रचंड वाढेल. जर विदर्भ राज्य वेगळा झाला तर नक्कीच त्यापासून होणारे तोटे सुद्धा लक्षात असले पाहिजे. नवीन राज्य निर्माण करण्यासाठी एक मोठा खर्च लागतो. महसूल उभारणी, कर संकलन आणि प्रशासन उभारण्यासाठी खरंच विदर्भ राज्य सक्षम आहे का, हा तर पहिला प्रश्न निर्माण होईल. विदर्भ राज्य जर वेगळे झाले तर नक्कीच मुंबई आणि पुण्यासारखा एक औद्योगिक आधार हा विदर्भाकडे नसेल. म्हणूनच अर्थव्यवस्था टिकवणे हे कठीण जाऊ शकते. नवीन राज्य निर्माण झाल्यामुळे सत्ता संघर्ष, नेतृत्वाचा अभाव, नवे पक्ष उभे राहणे याच्यामुळे राजकीय स्थैर्य बिघडू शकते. आता या सगळ्यावर आपलं मत काय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नॉलेजेबल व्हिडिओसाठी फॉलो करा.